नमस्कार. आमच्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. हा मस्त मोदक घेऊन फिरतोय बाप्पाचा. बाप्पाचं आगमन आमच्याकडे आदल्या दिवशी होतं आणि हा आहे आमच्या बाप्पाचा फर्स्ट लुक, पहिला लुक. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. खूप प्रसन्न वाटलं बाप्पा आल्याबरोबर. खूप छान, सगळेजण आनंदी होते. आमच्याकडे काही मंडळी आलेली, काही मंडळी यायची होती अजून बाकी. तर बाप्पाची मूर्ती आदल्या दिवशी आणलेली असते, आणली जाते आमच्याकडे आणि दुसऱ्या दिवशी मग त्याची विधिवत पूजा अर्चा होते.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटिशें.
कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव. पूजा झालेली आहे, पहिला दिवस आहे. खूप छान आणि प्रसन्न वाटतंय. पहा आमच्या बाप्पांची सुंदर अशी मूर्ती, खूप छान वाटतात आहे बाप्पा. बाप्पा विराजमान झालेले आहेत. छान अशी पूजा प्रतिष्ठापना झालेली आहे बाप्पांची. बाप्पांचा नैवेद्य, मोदक, नेवरे. दुपारची आरती व पूजा आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर.
जा मग तिकडे जा. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
सागर मंथन पडलो हात हरी पडलो हात संकट निवारी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वर्गे सुरवर ईश्वर तारक संजीवनी ध्रुवती दोन्ही पाता तुझ ऐसे नाही तुझ ऐसे नाही तारी सगळे परंतु तारी सगळे न बोले काही संकट जय देवी जय देवी.
Ganpati Bappa Mangalmurti.
अशा प्रकारे आमची पहिल्या दिवसाची रात्रीची संपूर्ण आरती झालेली आहे. आम्ही घरातल्याच मंडळीने मिळून केलेली आहे सगळी आरती. बाकी काय मला शूट नाही करता आलं, कारण घरामध्ये थोडीफार मदत करायची असल्या कारणामुळे. बाप्पाची छान पूजा झालेली आहे, दुपारची आरती, नैवेद्य, त्याच्यानंतर मग आता रात्रीची आरती, संपूर्ण आरती तुम्हाला मी दाखवली आहे. तर या दिवसभरात मी एवढंच शूट केलेलं आहे. आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू. धन्यवाद.
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात सरते अवघे अंतर.
हृदयात वसते ओढ निरंतर,
हृदयात वसते ओढ निरंतर, क्षणात.